विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे सेनगाव पोलीस स्टेशन अंतर्गत सायबर सुरक्षा सप्ताह या विषयावर मार्गदर्शन. नमस्कार महाराष्ट्र, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. राज्यभरातील घडामोडी, राजकारण, शेती, शिक्षण आणि समाजातील प्रत्येक विषय आम्ही आणतो थेट तुमच्यापर्यंत, निष्पक्ष आणि निर्भीड बातम्यांसह. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. कोळसा विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने सायबर सुरक्षा सप्ताह या विषयावर महत्त्वपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सायबर सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण करण्यावर भर देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब होते. प्रमुख पाहुणे म्हणून सेनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दीपक मस्के साहेब, तसेच पोलीस कॉन्स्टेबल श्री जाधव साहेब, श्री क्षीरसागर साहेब, संस्थेचे सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, उपाध्यक्ष आनंदीताई बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक श्री शिंदे सर, श्री सरकटे सर, पर्यवेक्षक श्री कसाब सर उपस्थित होते. सायबर सुरक्षा या विषयावर बोलताना श्री दीपक मस्के साहेब म्हणाले की ऑनलाईन गुन्हेगारी आणि आर्थिक गुन्हेगारी वाढत आहे. अशा परिस्थितीत आपली कुणीतरी अज्ञात व्यक्तीने फसवणूक करत असेल तर महाराष्ट्र शासनाच्या टोल फ्री क्रमांक 1930 व केंद्र शासनाचा टोल फ्री क्रमांक 1945 या क्रमांकावर कॉल करून तक्रार करू शकता. तसेच सायबर गुन्हेगारी अंतर्गत जर कोणी आपली फसवणूक केली असेल तर तुम्ही पोलीस प्रशासनाचा टोल फ्री क्रमांक 112 वर कॉल करून आपली तक्रार नोंदवू शकता. श्री मस्के साहेबांनी विद्यार्थ्यांना मोबाईलचा योग्य वापर करण्याचं आवाहन केले. त्यांनी सांगितले की मोबाईलवर येणाऱ्या कोणत्याही अनावश्यक लिंकला क्लिक करू नका, कोणत्याही ऑनलाईन आमिषाला बळी पडू नका, कारण कोणीही फुकट पैसे देत नाही. यावेळी अध्यक्ष समारोपामध्ये श्री भास्करराव बेंगाळ साहेबांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की तुम्ही उच्च शिक्षण घेतले परंतु गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळावे तर तुमच्या शिक्षणाचा काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळू नका असे आवाहन साहेबांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री शिंदे सर यांनी केले. या कार्यक्रमात सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. थोड्या विश्रांतीनंतर पुन्हा भेटूया, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी, प्रत्येक प्रश्न आम्ही घेऊन येतो फक्त तुमच्यासाठी Dhumakul Maharashtra Newsवर. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
त्यावेळेसही त्यांची लातूरला भेट झालेली होती. ज्यावेळेस पाण्याची टंचाई लातूर जिल्ह्यामध्ये निर्माण झाली होती, त्यावेळेस त्यांनी पाण्याची व्यवस्थित अशी व्यवस्था लातूर जिल्ह्याला उपस्थित करून दिलेली होती. त्यानंतर भेट झाली जम्मू काश्मीरला. त्यांच्याकडं जम्मू काश्मीरला जिल्हा परिषद नाही आहे, तिथं डायरेक्ट अधिकार कलेक्टरला दिला जातो. शासनाचा जो फंड्स असतो केंद्र शासनाचा तो डायरेक्ट.
आता आधुनिक युगात आपण जे काही मोबाईल किंवा काही वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञान किंवा कोणते डिजिटल काय जे इन्स्ट्रुमेंट वापरत असतो, या अनुषंगानं आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या आताच 30 तारखेपर्यंत हा सोहळा जे काही सायबर रिगार्डिंग ऑफेन्स आहेत किंवा गुन्हे या अनुषंगानं आम्ही 30 तारखेपर्यंत वेगवेगळ्या शाळेवरती कार्यक्रम घेत आहोत.
आज आता जिकडं आपण बघितलं तर आज 15 ऑक्टोबर हा दिवस म्हणजे आज तुम्ही त्यांचा जे जन्मदिवस आपण साजरा केलेला आहे, असे आपल्या देशाचे जे विद्यार्थ्यांचे खरोखर एक पाईक होते आणि विद्यार्थ्यांचं भविष्य बघणारे, ज्यांनी आपली सुरुवात म्हणजे आपण पेपर वाटण्यापासून तर वेगवेगळ्या मिसाईल मॅनपर्यंत असेल किंवा राष्ट्रपती पदापर्यंत असेल, अशी ज्यांची ओळख आहे, असे डॉक्टर APJ Abdul Kalam.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.